या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. talk time मध्ये आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे हृदयाच्या झडपांचे विकार आणि ढगे हेल्थकेअरचे आयुर्वेदिक उपचार. आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरता आता आपल्यासोबत आहेत dr santosh subhash dhage sir. Doctor, कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत. नमस्कार. तर प्रेक्षक, आजचा जो आपला विषय आहे तुमच्या लक्षात आला असेल, हृदयाच्या झडपांचे नेमके विकार कुठले आहेत आणि ढगे हेल्थकेअरमध्ये त्याच्यावरती नेमके युनिक असे उपचार कशा प्रकारे केले जातात, आत्तापर्यंत डॉक्टरांनी अशा प्रकारचे उपचार केलेले आहेत, ते रुग्ण कशा प्रकारे नेमके बरे झालेले आहेत, या संपूर्ण अनुषंगाने आज आपल्याला डॉक्टर मार्गदर्शन करणार आहेत. त्याआधी आपण डॉक्टरांचीही थोडक्यात ओळख करून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत dr santosh subhash dhage sir. ते आयुर्वेद आणि पंचकर्मामध्ये उच्च शिक्षित असून 1995 सालापासून Dhage healthcare cardio protective Ayurveda centre Pune येथे तज्ज्ञ चिकित्सक म्हणून कार्यरत आहेत. हृदयातील ब्लॉकेजेस असणारे रुग्ण आणि हृदयाच्या झडपांचे विकार असणाऱ्या रुग्णांवर आयुर्वेदिक औषधांनी उपचार करण्यामध्ये डॉक्टर पारंगत आहेत. हृदयातील ब्लॉकेजेस असणाऱ्या रुग्णांसाठी त्यांनी natural bypass therapy ही थेरपी स्वतः त्यांनी उपचार पद्धती जी आहे ती विकसित केलेली आहे आणि आतापर्यंत हजारो रुग्णांवरती यशस्वी अशी चिकित्सा सुद्धा केलेली आहे. विविध देशांमधून अनेक रुग्ण त्यांच्याकडे या संपूर्ण थेरपीसाठी, चिकित्सेसाठी येत असतात आणि त्यांना या सगळ्यातून पूर्णतः आराम मिळालेला आहे. तो कशा प्रकारे तेही आपण पुढे पाहणार आहोत. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पुरस्कारांनीही डॉक्टरांना आतापर्यंत सन्मानित करण्यात आलंय आणि आंतरराष्ट्रीय परिसरामध्ये देखील डॉक्टरांनी अनेक लेक्चर्स दिलेली आहेत. तर प्रेक्षक, आजचा विषय पुन्हा एकदा समजून घ्या. आजचा जो आपला विषय तो म्हणजे हृदयातील झडपांचे विकार नेमके कुठले आहेत आणि ढगे हेल्थकेअरमधले त्याचे प्रामुख्याने करण्यात येणारे उपचार. आपण थेट डॉक्टरांकडे जाऊया आणि आजच्या विषयाला सुरुवात करूया. डॉक्टर, आपण जसं म्हणतोय की हृदयाच्या झडपांचे विकार आणि ढगे हेल्थकेअरची एक स्पेशालिटी आहे की या संपूर्ण गोष्टींवरती, म्हणजे हृदयाचे कुठलेही आजार असले तरी त्यावरती आपण एक आयुर्वेदिक संशोधन केलेलं आहे, उपचार केलेले आहेत आणि आतापर्यंत अनेक रुग्णांवरती यशस्वी उपचार झालेले आहेत. तर त्या अनुषंगाने मला सर्वात प्रथम तुम्हाला हेच विचारायचं आहे की मग आज आपण झडपांबद्दल प्रामुख्याने जर का बोलतोय तर हृदयाच्या झडपा नेमक्या काय आहेत आणि त्याचे विकार नेमके काय आहेत हे प्रेक्षकांना समजावून सांगू.
हृदयामध्ये एकूण mitral valve, aortic valve, tricuspid valve आणि पल्मोनरी वॉल्व अशा चार झडपा असतात. आता त्याचे आजार जर म्हटलं तर स्टेनॉसिस आणि रिगर्जिटेशन हे दोन प्रामुख्याने आजार आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर regurgitation, prolapse, calcification, subvalvar fibrosis, degeneration, atrophy, valvulitis अशा प्रकारचे वेगवेगळे आजार ह्या झडपांचे आपल्याला बघायला मिळतात.
विविध आजार.
आता याच्यामध्ये काय होतं की ज्या झडपेला जो आजार झालेला आहे त्या दोघांचं नाव या ठिकाणी दिलं जातं.
बर,
म्हणजे स्टेनॉसिस जर मायट्रल वॉलच्या ठिकाणी झालं तर त्याला मायट्रल वॉल स्टेनॉसिस म्हणतात.
ओके
रिगर्जिटेशन जर ट्रायकस्पिड वॉलच्या ठिकाणी झालं तर त्याला ट्रायकस्पिड वॉल रिगर्जिटेशन असं म्हणतात.
ओके.
म्हणजे ज्या झडपेला जो आजार झालेला आहे त्या दोघांचं नाव या ठिकाणी दिलं जातं.
सुरुवातीलाच हे यापैकी कुठलाही जर का विकार झालेला असेल तर लक्षणं काय दिसून येतात?
हां, आता या झडपांचे विकार जर कोणत्याही प्रकारचा जरी झालेला असला तर त्याची लक्षणं अशी असतात, धाप लागणं, छाती गच्च होणं, छाती भरून येणं, छातीमध्ये दुखणं, छातीमध्ये धडधडणं, श्वासोश्वासाला त्रास होणं, त्याचबरोबर थोडासा डोळ्यापुढे अंधारी येते, ही कॉमन लक्षण आपल्याला बघायला मिळतात.
बर, बर. ओके.
एक वेगळं लक्षण याच्यामध्ये असतं ते म्हणजे ड्रायकप, कोरडा खोकला. काही रुग्णांमध्ये हे सुद्धा लक्षण आपल्याला बघायला मिळतं.
बर.
त्याचबरोबर ह्या रुग्णांचा हार्ट रेट वाढलेला असतो. त्याचबरोबर ह्या रुग्णांचं जनरली ब्लड प्रेशर हे हायर साईडला असतं.
ओके. बर.
आता याच्यामध्ये काय होतं की ही सगळीच्या सगळी लक्षणं प्रत्येक रुग्णामध्ये असतातच असं नाही.
असं नाही, बरोबर.
<laughs> रुग्णानुसार त्या रुग्णांची तीव्रता, लक्षणांची तीव्रता आणि लक्षणं ही वेगवेगळी असतात.
बर.
म्हणजे कसं, तर एखाद्या रुग्णाला 10 पावलं चालल्यावर त्रास होतो, एखाद्या रुग्णाला 100 पावलं चालल्यावर त्रास होतो, एखाद्या रुग्णाला 500 पावलं चालल्यावर त्रास होतो, एखाद्या रुग्णाला सरळ रस्त्यावर चालत असताना त्रास होत नाही, पण त्या रस्त्यावर हलकासा जरी चढ आला तरी त्या रुग्णाला त्रास व्हायला लागतो.
बरोबर. अच्छा. चढ आहे.
एखाद्या रुग्णाला 4 पायऱ्या चढल्यावर त्रास होतो, एखाद्या रुग्णाला 10 पायऱ्या चढल्यावर त्रास होतो.
बर.
तर अशा पद्धतीने प्रत्येक रुग्णानुसार लक्षणं आणि लक्षणांची तीव्रता ही याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळी बघायला मिळते.
बर. पण जसं तुम्ही आता म्हणालात की लक्षणं जी आहेत त्याची इंटेन्सिटी वेगळी असते, लक्षणांचं स्वरूप वेगळं असू शकतं आणि कॉमनली दिसणारीही लक्षणं आहेत.
हो. हो,
तर मग पेशंटच्या हे लक्षात कसं येईल की नेमकं काय झालंय, तर त्या अनुषंगाने महत्त्वाच्या ठरतात त्या म्हणजे तपासण्या.
तपासणी अगदी बरोबर.
तर मग कुठल्या तपासण्या करणं अपेक्षित आहे?
याच्यामध्ये 2D echo नावाची एक अतिशय महत्त्वाची तपासणी केली जाते.
बर. बर.
आता ही तपासणी कोण करतं, तर MBBS झाल्यानंतर कार्डिओलॉजीमध्ये ज्यांनी सुपर स्पेशालिटी केलेली आहे, MD cardiologist किंवा DM cardiologist, हे लोक ही 2D echo तपासणी करतात.
ओके. ओके.
आता याच्यामध्ये आपल्याला काय समजतं, तर कोणत्या झडपेचा कोणता आजार झालेला आहे पहिलं हे समजतं.
बर. बर. बर.
त्याचबरोबर त्या आजाराची सिव्हिअरिटी समजते. त्याचबरोबर अनेक गोष्टींचे पॅरामीटर्स आपल्याला 2D echo ह्या रिपोर्टमध्ये समजतात.
ओके.
आता ह्याच्यामध्ये काय होतं की समजा स्टेनोसिस झालं असेल तर त्या ठिकाणचा मायट्रल वॉल एरिया किंवा ॲओर्टिक वॉल एरिया किंवा त्या ठिकाणच्या वॉलचा एरिया स्क्वेअर सेंटीमीटरमध्ये आपल्याला समजतो. त्याचबरोबर त्या वॉलच्या ठिकाणी ग्रॅडियंट असतं, पीक ग्रॅडियंट, मीन ग्रॅडियंट, ते आपल्याला समजतं. त्याचबरोबर left ventricular internal dimension at the time of diastolic, left ventricular internal dimension at the time of systolic, left ventricular posterior wall thickness at the time of diastolic, at the time of systolic, left ventricular ejection fraction, अशा अनेक गोष्टी आपल्याला ह्या 2D echo रिपोर्टमध्ये समजतात की ज्यामुळे आपल्याला उपचाराची दिशा रुग्णांमध्ये ठरवता येते.
systolic. बर. गोष्टी. बर. बर.
त्याचबरोबर अजून एक वेगळी तपासणी असते, TEE म्हणजे ट्रान्स इसोफेजियल इकोकार्डिओग्राफी.
बर.
पण प्राधान्याने 2D echo ही तपासणी ह्या रुग्णांमध्ये केली जाते.
2D. बर. म्हणजे साधारण या प्रामुख्याने दोन तपासण्या करून आपल्याला नेमका विकार काय झालेला आहे ते समजू शकतो.
हो हो, नक्की नक्की.
बरं. मग आता विकार झाल्यानंतर मग भाग येतो तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा उपचारांचा. आणि आता आपण हो एक्झॅक्टली.
उपचार आणि बरं वाटणं.
पण बरं, जसं आपण म्हणतो आता हृदयाशी संबंधित कुठलेही विकार, आता आपण आज झडपांबद्दल बोलतोय, परंतु प्रामुख्याने पेशंटच्या मनातच मग हे असते की आता आपल्याला ऑपरेशन किंवा सर्जरीशिवाय पर्याय नाही.
हो, बरोबर.
तर मग अशा वेळेला आपल्याकडे असे रुग्ण असे आलेले आहेत आत्तापर्यंत सुद्धा अनेक की ज्यांना सर्जरी सजेस्ट केलेली आहे, परंतु आपले जे उपचार आहेत ते आयुर्वेदिक आहेत.
हो, नक्कीच. हो हो, नक्कीच. हो, बरोबर.
तर काय सांगाल मग आता हृदयाच्या झडपांच्या दृष्टिकोनातून आपले ढगे हेल्थकेअरचे उपचार वेगळे कसे आहेत?
हां, वेगळे आहेत. कसे आहेत आता हे जर समजावून घ्यायचं असेल तर मग थोडक्यात आपल्याला ह्या उपचारांचा लाभ होतो आहे की नाही रुग्णांना हे आपल्याला बघायचं आहे, बरोबर.
येस, नक्कीच नक्कीच, अगदी.
आता उपचाराचा लाभ जर रुग्णांना होणं हे बघायचं असेल तर ह्याच्यासाठी मेडिकल सायन्सची काही गोल्ड स्टँडर्ड्स आहेत. मग त्याच्यामध्ये ढगे हेल्थकेअरचे उपचार असू देत किंवा ॲलोपॅथीचे उपचार असू देत किंवा मॉडर्न सायन्सचे उपचार असू देत किंवा होमिओपॅथीचे उपचार असू देत, कोणतेही उपचार असले, कोणत्याही पॅथीचे उपचार असले, कोणत्याही इन्स्टिट्यूटचे उपचार असले तरी उपचारांचा लाभ रुग्णांना होतो आहे की नाही हे समजण्यासाठी मेडिकल सायन्सची काही स्टँडर्ड्स आहेत.
ओके ओके, बरोबर. अच्छा, ओके,
त्याच्यामध्ये दोन प्रकार येतात. एक म्हणजे पेशंटमधलं इम्प्रूव्हमेंट आणि दुसरं म्हणजे रिपोर्टमधली इम्प्रूव्हमेंट.
नक्कीच, हो,
तर आता पेशंटमधली इम्प्रूव्हमेंट म्हणजे काय, तर सिम्टोमॅटिकल इम्प्रूव्हमेंट, क्लिनिकल इम्प्रूव्हमेंट आणि फिजिकल इम्प्रूव्हमेंट.
बरोबर, बर,
आता हे नेमकं काय, तर आपण काय करूया की एका रुग्णाचं उदाहरणच या ठिकाणी घेऊया, म्हणजे हा विषय आपल्याला समजायला खूप सोपा जाईल.
हो हो, अगदी अगदी सोपा होईल. हो,
एक अमोल नावाचा रुग्ण 35 वर्षाचा ढगे हेल्थकेअरमध्ये उपचारासाठी आलेला होता.
बर बर,
आता ह्या रुग्णाचा आपण रिपोर्टच ह्या ठिकाणी बघूया.
नक्की,
ह्या रिपोर्टमध्ये स्पष्ट उल्लेख आहे रुमॅटिक मल्टीव्हॉल्वर हार्ट डिसीज.
बर,
आता मल्टीव्हॉल्वर हार्ट डिसीज म्हणजे काय, तर या रुग्णाच्या एकापेक्षा जास्त झडपा डॅमेज झालेल्या होत्या.
जास्त झडपा.
आता रिपोर्ट काय आहे तो या ठिकाणी बघू आपण. ह्याचा आहे tight severe calcific mitral stenosis.
बर,
ह्याचा मायट्रल वॉल एरिया होता फक्त 0.9 स्क्वेअर सेंटीमीटर. आता स्टेनोसिसमध्ये काय होतं, तर त्या झडपेच्या ठिकाणी असणारा जो एरिया आहे तो एरिया कमी व्हायला लागतो, त्याला स्टेनोसिस असं म्हणतात.
कमी.
त्याचबरोबर ह्या रुग्णाला सिव्हिअर मायट्रल रिगर्जिटेशन होतं, त्याचबरोबर या रुग्णाला सिव्हिअर ॲओर्टिक स्टेनोसिस होतं, सिव्हिअर ॲओर्टिक रिगर्जिटेशन होतं, सिव्हिअर ट्रायकस्पिड रिगर्जिटेशन होतं, मॉडरेट ट्रायकस्पिड स्टेनोसिस म्हणजे होतं. आता एकूण 4 झडपा असतात, त्या 4 झडपांपैकी 3 झडपा ह्या रुग्णाच्या 2-2 आजारांनी सिव्हिअरली डॅमेज झालेल्या होत्या आणि हा रुग्ण ढगे हेल्थकेअरमध्ये उपचारासाठी आला.
बापरे, बर,
आता ह्याला त्रास काय होत होता, तर साधारण 100 पावलं चालल्यानंतर ह्या रुग्णाला धाप लागायची, छातीमध्ये धडधडायचं, त्याचबरोबर डोळ्यापुढं थोडीशी अंधारी यायची.
ओके, चक्कर, अंधारी यायची.
ही प्राधान्याने लक्षणे ह्या रुग्णामध्ये होते. आता ह्या रुग्णाच्या छातीच्या धडधडण्याचा आवाज आजूबाजूला बसलेले जे लोक आहेत त्यांना सुद्धा ऐकायला यायचा.
बापरे,
वास्तविक पाहता छातीच्या धडधडण्याचा आवाज, ज्याला आम्ही हार्टबीट साऊंड म्हणतो, हा इतरांना ऐकायला येत नाही, आपल्याला सुद्धा ऐकायला येत नाही, एवढा मोठ्याने ह्या रुग्णाचा हार्टबीट साऊंड होता.
हो हो हो, नाही येत. <laughs> खरंय. बर,
ह्याचे हार्ट रेट होते 140 पर मिनिट. आता नॉर्मल हार्ट रेट किती असतो, तर 72 असतो.
ओ हो हो, 72, बरोबर,
अगदी पिन पॉईंट म्हणलं तर 72 पर मिनिट असा हार्ट रेट असतो. पण नॉर्मल रेंज जर पकडली तर 70 ते 80 ही नॉर्मल रेंज राहते.
येस,
म्हणजे अशा पद्धतीने ह्या रुग्णाला त्रास होत होता. मग हा रुग्ण ढगे हेल्थकेअरमध्ये उपचारासाठी आला. उपचार झाल्यानंतर पहिला फॉलोअप ज्यावेळेला रुग्णाचा झाला त्यावेळेला या रुग्णाने सांगितलं की डॉक्टर, मी आता 1.5 ते 2 किलोमीटर सलग चालू शकतो, मला कोणताही त्रास होत नाही.
बर,
म्हणजे पेशंट सिम्टॉमॅटिकली इम्प्रूव्ह झाला.
बरोबर,
म्हणजे मेडिकल सायन्सचं जे पहिलं गोल्ड स्टँडर्ड आहे सिम्टॉमॅटिकल इम्प्रूव्हमेंट, म्हणजे पेशंटला बरं वाटणं, साध्या भाषेत सांगायचं तर तरी पेशंटला बरं वाटायला लागलं.
रिलीफ, बरं वाटलं.
त्यानंतर <laughs> हे झालं पहिलं गोल्ड स्टँडर्ड.
बरोबर,
दुसरं आहे क्लिनिकल इम्प्रूव्हमेंट. म्हणजे काय, तर ह्या रुग्णाचा हार्ट रेट होता 140 पर मिनिट, म्हणजे नॉर्मलपेक्षा जवळजवळ दुप्पट होता.
पर मिनिट. दुप्पट. हो, दुप्पट.
आता ह्या रुग्णाचा पहिल्या फॉलोअपला हार्ट रेट आला 76 पर मिनिट, म्हणजे तो जवळजवळ normal, as good as normal, म्हणजे पेशंट क्लिनिकली इम्प्रूव्हमेंट झाला.
हो, ॲज गुड ॲज नॉर्मल. हो, येस, बरोबर.
आता फिजिकल इम्प्रूव्हमेंट म्हणजे काय, ह्या रुग्णाचं वय आहे 35 वर्ष.
हो ना,
आता 35व्या वर्षी 100 पावलं फक्त चालता येणं हा काही क्रायटेरिया असू शकत नाही.
अगदीच नाही. हो,
35व्या वर्षी त्याला 1.5-2 किलोमीटर सहज चालता आलं पाहिजे, एनी how काही करता आलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच, ॲब्सोल्युटली.
त्याप्रमाणे हा रुग्ण आता 1.5 ते 2 किलोमीटर सहज चालू शकतो, म्हणजे हा रुग्ण फिजिकली सुद्धा इम्प्रूव्ह झाला.
सच. बरोबर.
आता या रुग्णाचा हा पहिलाच फॉलोअप होता, त्याच्यामुळे आम्ही या रुग्णाचा पुन्हा 2D echo अजून रिपीट केलेला नाही.
केलेला नाही,
त्यामुळे तो क्रायटेरिया आता या रुग्णाच्या बाबतीत तरी आपल्याला सांगता येणार नाही.
सांगता येणार नाही. बरोबर आहे. परंतु जसं आता आपण ह्याच्यावरनं समजून घेतलं की कशा प्रकारे आपण हे सगळे रिलीफ्स देत गेलो त्यांना आणि आज पेशंटला चांगलं वाटतंय, बरं वाटतंय, म्हणजे एक क्वालिटी लाईफ त्यांना जगण्याच्या दृष्टिकोनातून एक पाऊल त्यांनी पुढे उचललंय म्हणायला हरकत नाही.
हो हो हो, बरं वाटतंय नक्कीच, पुढे नक्कीच उचलेल
असे अनेक रुग्ण तुमच्याकडे येत असतील की ज्यांना असं सर्जरी, म्हणजे मला त्या दृष्टीने तुम्हाला विचारायचं आहे की बऱ्याच वेळेला अशा प्रकारच्या सर्जरी सजेस्ट केल्यानंतर सगळ्या दृष्टीने हे रुग्ण जे आहेत ते कुठेतरी खचतात.
पुष्कळ नक्की. हो हो,
अगदी मग त्यांना इकॉनॉमिकल चिंता असते, त्यांना पुढे बरं होण्याची एक शाश्वती आहे की नाही ही एक चिंता असते.
बरोबर आहे, एक्झॅक्ट.
तर त्या दृष्टिकोनातनं काय सांगाल? म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये टेबलवरतीच आपल्याला कळतं घेतल्यानंतर की पेशंट पुढे जगू शकणार आहे की नाही, इतपत परिस्थिती येते.
हो, ओके ओके, हां हां,
तर मग अशा वेळेला आपल्या उपचारांनी आपण तेवढा रिलीफ किंवा तितपत हे त्यांना देऊ शकतो का शाश्वती?
नक्कीच. आता ह्या संदर्भात मग आपण एकच गोष्ट बघायला हवी की ती म्हणजे रिपोर्टमधल्या इम्प्रुव्हमेंट्स. कारण रिपोर्टमध्ये जर इम्प्रुव्हमेंट दिसली म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा काय तुमच्या इम्प्रुव्हमेंट दिसायला हव्यात तर पेशंटला बरं वाटणं.
बरोबर, खरं.
म्हणजे मेडिकल सायन्सनं पहिलं हेच सांगितलेलं आहे की पेशंटला बरं वाटलं पाहिजे, बरोबर.
अगदी अगदी पाहिजे, बरोबर आहे,
पण बरं वाटल्यानंतर ॲटोमॅटिकली पुढचा टप्पा हा राहतो की रिपोर्टमध्ये पण माझा जो रिपोर्ट बिघडलेला आहे तो दुरुस्त झालाय का, तो चांगला झालाय का, दुरुस्त म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये सुधारणा काही झालेली आहे का.
एक्झॅक्टली, दुरुस्त झालाय, बरोबर, चांगलं इम्प्रूव्हमेंट.
तर आपण काय करूया की 2D echo हा विषय आणि त्याचे अनेक पॅरामीटर्स आहेत असं बोलण्यापेक्षा आपण काही रुग्णांची उदाहरणंच या ठिकाणी देऊया, बरोबर.
बरं, नक्की नक्की. म्हणजे 2D इकोच्या दृष्टिकोनातून आपण उदाहरणं पण आणलेली आहेत आणि त्या मला वाटतं ते जर का प्रेक्षकांना दाखवली तर त्यांना एक्झॅक्टली कळेल की काय आहे ते.
एक <laughs> हो हो हो, नक्कीच नक्कीच नक्कीच, हां,
बरोबर. तर त्या अनुषंगाने डॉक्टर आपण ही चर्चा पुढे नेऊया आणि प्रेक्षकांना हे सगळं दाखवूनही देऊया आणि आपण चर्चा पुढे नेणार आहोत.
बरोबर,
इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा talk time. स्वागत. आपण बोलतोय हृदयांच्या झडपाचे विकार आणि त्याचबरोबर त्यावरती असणारे ढगे हेल्थकेअरचे आयुर्वेदिक उपचार आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत डॉक्टर santosh dhage. तर डॉक्टर, आपण जसं समजून घेतलं की आता 2D इकोबद्दल तुम्ही मगाशी सांगितलं, परंतु तो विषय सामान्य माणसांना कळण्याच्या दृष्टीने थोडासा क्लिष्ट आहे.
हो, नक्कीच नक्कीच
तर मग आपण रिपोर्टच्या माध्यमातून किंवा एकूण उदाहरणांच्या माध्यमातून प्रेक्षकांना सांगू शकतो का की एक्झॅक्टली 2D echo आणि मग त्याचे रिपोर्ट्समधले होणारी इम्प्रुव्हमेंट?
नक्कीच, हो, नक्कीच नक्की नक्की. आपल्याला आपण काही उदाहरणं या ठिकाणी घेऊया, बरोबर.
अगदी अगदी, हो,
एक बेंगलोरवरून यशवंत नावाचा एक रुग्ण ढगे हेल्थकेअरमध्ये उपचारासाठी आलेला होता.
बर बर,
आता ह्या रुग्णाची हिस्ट्री अशी होती की याच्यात 3 वेळा झडप विकारांचं ऑपरेशन झालेलं होतं.
अच्छा, हो,
आता त्याचा रिपोर्ट आपण या ठिकाणी बघूया. ह्या रिपोर्टमध्ये सुद्धा त्याचा स्पष्ट उल्लेख आहे 3 वेळा ऑपरेशन झालेल्याचा.
हम्म हम्म
आता ह्या रुग्णाला सिव्हिअर मायट्रल रिस्टेनोसिस आहे, त्याचा मायट्रल वॉल एरिया आहे 0.9 स्क्वेअर सेंटीमीटर.
हम्म हम्म
आणि <laughs> अशा पद्धतीचा हा जो रिपोर्ट होता. आता याला त्रास काय होत होता, तर साधारण कॉमन लक्षणं या रुग्णांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर या रुग्णाला सुद्धा साधारण एक 100 मीटर चालल्यानंतर धाप लागणं, डोळ्यापुढे अंधारी येणं ही लक्षणं होती. ब्लड प्रेशर या रुग्णाचं थोडंसं हायर साईडला होतं आणि ह्या रुग्णाच्या संपूर्ण पायावरती आणि अंगावरती सूज होती.
हो.
कार्डिओलॉजिस्ट जे होते, कार्डियक सर्जन, त्यांनी या रुग्णाला 24 तासामध्ये 1 लिटरपेक्षा कमी पाणी प्यायला ह्या रुग्णाला सांगितलेलं होतं.
हां, हां.
मग हा रुग्ण ढगे हेल्थकेअरमध्ये उपचारासाठी आला. आता होतं कसं की एकदा ऑपरेशन झाल्यानंतर ऑपरेशनशिवाय काही उपचार होतात का याचा शोध रुग्ण आणि रुग्णाचे नातेवाईक घेत असतात आणि मला वाटतं की तो शोध सध्या तरी ढगे हेल्थकेअर कार्डिओप्रोटेक्टिव्ह आयुर्वेद सेंटर पुणे इथंपर्यंत त्या रुग्णाने घेऊन येतो.
बरोबर आहे. येस.
त्याप्रमाणे हा बेंगलोरचा रुग्ण ढगे हेल्थकेअरमध्ये उपचारासाठी आला.
बरोबर. अच्छा. ओके.
मग या रुग्णाला आम्ही उपचार सुरू केले. उपचार सुरू केल्यानंतर पहिला फॉलोअप ज्या वेळेला रुग्णाचा झाला त्यावेळेला त्यांना सांगितलं की आता मी 1.5 ते 2 किलोमीटर सहज चालू शकतो.
अरे वा.
म्हणजे रुग्ण पहिला क्रायटेरिया जो आहे आपला सिम्टोमॅटिकल इम्प्रुव्हमेंट, त्यानुसार रुग्णाचा पहिला त्रास कमी झाला.
राईट. बरोबर.
रुग्ण आता 2 मजले सहज चढू शकतो, काही त्रास होत नाही.
चढू शकतो. बर बर
आणि सगळ्यात महत्त्वाची इम्प्रुव्हमेंट काय, तर त्याच्या अंगावरची पायावरची सूज ही पूर्ण निघून गेलेली आहे.
बर.
मग त्यांनी कार्डियक सर्जनला ज्यावेळेला पुन्हा दाखवलं फॉलोअपसाठी, त्यावेळेला कार्डियक सर्जनने आता त्या रुग्णाला 1 लिटरपेक्षा जास्त पाणी प्यायचा ॲडवाईस दिलेला आहे.
फॉलोअपला. हां.
रुग्ण आता 1.5 ते 2 लिटर पाणी 24 तासामध्ये पितो आणि तरीसुद्धा ह्या रुग्णाचं पुन्हा अंगावरती सूज वाढलेली नाही, पायावरती सूज वाढलेली नाही.
अरे वा. पिऊ शकतो. हं. हं.
मग पहिल्यांदा ह्या रुग्णामध्ये स्टेनोसिस त्या ठिकाणचं जे आहे तो एरिया इम्प्रूव्ह होतोय का हे बघण्यासाठी आम्ही पहिला 2D echo ह्या रुग्णाचा रिपीट केला. त्या रुग्णाचा रिपोर्ट असा आहे की mitral valve area 1.2 square centimetre जो आपण ह्या रिपोर्टमध्ये स्पष्ट बघू शकतो.
हो, रिपोर्टमध्ये. बरं.
म्हणजे ह्या रुग्णाच्या स्टेनोसिस हे कमी व्हायला लागलेलं आहे. म्हणजे स्टेनोसिसमध्ये काय होतं तर त्या ठिकाणचा एरिया जो आहे वॉलच्या ठिकाणचा तो कमी व्हायला लागलेला असतो.
हं. हं. बरं.
तो ह्या ठिकाणचा एरिया आता इम्प्रूव्ह व्हायला, वाढायला सुरुवात झालेली आहे. ही खूप मोठी अचिव्हमेंट या रुग्णामध्ये किंवा अनेक रुग्णांमध्ये बघायला मिळते.
अचिव्हमेंट आहे. खरं आहे.
आता हा एरिया किती वाढू शकतो या रुग्णात तर आत्ताशी सुरुवात झालेली आहे वाढायला.
हं. सुरुवात. हो, हो, हो.
तर आपण एक दुसरं एक उदाहरण घेऊया.
बरं.
एक हैदराबादवरून राजेश्वरी नावाचा रुग्ण ढगे हेल्थकेअरमध्ये उपचारासाठी आलेला होता.
ओके.
आता या रुग्णाचा सुद्धा मायट्रल वॉल एरिया होता 1.6 स्क्वेअर सेंटीमीटर.
बरं.
या रुग्णाचं डायग्नोसिस असं होतं की मॉडरेट मायट्रल स्टेनॉसिस.
बरं.
त्याचबरोबर ह्या रुग्णाला left ventricular internal dimension at the time of diastolic होतं 5.6 सेंटीमीटर, की जे रिपोर्टमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की डायलेटेड.
डायलेटेड.
म्हणजे काय, तर लेफ्ट व्हेंट्रिकल नावाचा जो एक कप्पा आहे, हृदयामध्ये एकूण 4 कप्पे असतात, त्यापैकी हा कप्प्याचा आकार वाढलेला आहे.
हं. हृदयामध्ये. हो. वाढलेला आहे.
त्याचबरोबर लेफ्ट ॲट्रियमचा जो कप्पा आहे त्याचा सुद्धा आकार वाढलेला आहे, डायलेटेड असं ह्या रुग्णामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे.
बरं, बरं, बरं. हं.
आता ह्या रुग्णाला लक्षणं काय होती, तर साधारणतः 1 मिनिट चालल्यानंतर धाप लागणं, डोळ्यापुढे थोडीशी अंधारी येणं, ब्लड प्रेशर हायर साईडला होतं. या रुग्णाला सुद्धा पायाला सूज होती, चेहऱ्याला सूज होती आणि मग ह्या रुग्णाला आम्ही ढगे हेल्थकेअरचे उपचार सुरू केले. उपचार सुरू केल्यानंतर पहिल्या फॉलोअपला रुग्ण आला, त्यावेळेला त्यांनी सांगितले की आता ह्या तक्रारी ज्या आहेत ह्या कमी झालेल्या आहेत. मग साधारण 2 ते 2.5 वर्षानंतर ज्यावेळेला आम्ही पुन्हा 2D echo report केला, त्यावेळेला तो रिपोर्ट असा होता की ढगे हेल्थकेअरच्या उपचारापूर्वीचा मायट्रल वॉल एरिया होता 1.6 स्क्वेअर सेंटीमीटर, ढगे हेल्थकेअरच्या उपचारानंतरचा मायट्रल वॉल एरिया आहे 2.2 स्क्वेअर सेंटीमीटर, म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीनं तो वाढला.
6. अच्छा. बर.
त्याचबरोबर उपचारापूर्वी left ventricular internal dimension at the time of diastolic होतं 5.6, जे डायलेटेड होतं, उपचारानंतर आहे ते 4.1 स्क्वेअर सेंटीमीटर, म्हणजे त्याचा आकारसुद्धा ह्या कमी झाला.
हो. अरे वा. आकार त्याचा कमी झालाय.
तो आकार कमी होणं आणि लेफ्ट व्हेंट्रिकलचा आकार कमी होणं आणि स्टेनॉसिस जे आहे ते कमी होणं, ह्या दोन्ही गोष्टी ह्या रुग्णामध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं बघायला मिळाल्या.
बर, म्हणजे जसं आपण बघतो, जसं की आपण रिपोर्ट्सच्या माध्यमातूनच दाखवून देतोय की कशा प्रकारे आपल्या ढगे हेल्थ केअरच्या उपचारानंतर या गोष्टी करतात.
हो हो, नक्कीच नक्कीच.
आणि जसं प्रामुख्याने तुम्ही म्हणालात की सर्जरी करून आलेले पेशंट सुद्धा आहेत, त्यांच्यावरती सुद्धा आपण प्रामुख्याने न करता.
हां, हो, आणि सर्जरी न करताही आलेले पेशंट आहेत.
एक्झॅक्टली, नक्की.
काही उदाहरणं आपल्याला अजूनही या ठिकाणी सांगायचे आहेत.
बरं बरं, नक्की.
म्हणजे एक दोनच उदाहरणं सांगितलेत, मी माझी स्वतःची पाठ थोपटून घेतोय असं व्हायला नको.
हो, खरंय खरंय.
<laughs>
नाही, तुम्ही म्हणालात तसं काही सर्जरी केल्यानंतर किंवा सर्जरीच्या आधी सुद्धा आपण यशस्वीरित्या उपचार करतोय, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हां, हो हो हो, उपचार, हो हो, हे रिपोर्ट्स या रुग्णांमध्ये दिसत आहेत आपल्याला.
अगदी अगदी. तर डॉक्टर, या अनुषंगाने आपण चर्चा पुढे नेऊया. आणखीन आपल्याकडे जे रुग्णांचे रिपोर्ट्स आहेत त्या अनुषंगाने आपण ही चर्चा पुढे नेणार आहोत.
हो आहे,
इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा talk time. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण बोलतोय हृदयाच्या झडपांचे विकार आणि ढगे हेल्थकेअरचे आयुर्वेदिक उपचार या विषयावरती. आपण पुन्हा एकदा डॉक्टरांकडे जाऊया. डॉक्टर, आपण जसं आता दोन बघितले रुग्ण, त्यांचे अनुभव बघितले.
हो, दोन उदाहरणं बघितली. हो,
एकूणच असं आपण जसं म्हणतोय की हृदय रोगांचा जो एक हे असतो, उपचारांची जी दिशा असते ती कुठेतरी सर्जरीकडे जाऊन थांबते आणि मग त्याच्यानंतर जर का काही आपल्याला आधार घ्यायचा असेल आणि जर आपल्याला चांगलं आयुष्य पुन्हा एकदा जगायचं असेल तर पुन्हा ती दिशा जी जाते ती ढगे हेल्थकेअरकडे जाते.
दिशा असते, थांबते, नक्कीच नक्कीच.
आणि असे अनेक रुग्ण आपण आता पाहतोय.
हो हो हो, नक्कीच.
आणखीन काही उदाहरणं देता येतील?
एक वेगळं उदाहरण मला आवर्जून या ठिकाणी द्यायचं आहे. मध्य प्रदेशमधून एक प्रदीप कुमार नावाचा रुग्ण ढगे हेल्थकेअरमध्ये उपचारासाठी आलेला होता.
बर बर बर.
त्याचा रिपोर्ट पहिल्यांदा आपण या ठिकाणी बघूया.
हो.
रिपोर्टमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की severe mitral regurgitation, severe pulmonary artery hypertension.
बर.
आता ह्या रुग्णाला झडपांचा विकार होताच, त्याचबरोबर या रुग्णाचं हार्ट फंक्शन हे खूप कमी आलं होतं. म्हणजे LVEF ह्या रुग्णाचा रिपोर्टमध्ये आहे 25%, म्हणजे खूप कमी आलेलं होतं.
हो हो हो.
त्याचबरोबर या रुग्णाची हिस्ट्री अशी होती की या रुग्णाची 2 वेळा angioplasty झालेली होती. आता angioplasty नंतर सुद्धा पुन्हा ह्या रुग्णाला काही त्रास व्हायला लागले, मग पुन्हा एन्जिओग्राफी केली तर नव्यानं पुन्हा काही ब्लॉकेजेस या रुग्णामध्ये निर्माण झालेले होते.
परत.
आणि मग 2D इकोमध्ये तोही काही मुद्दे ह्याच्यामध्ये दिसत आहेत आपल्याला.
बर बर बर.
म्हणजे हृदयाचे काही पार्ट जे आहेत <clears throat> की जे या रिपोर्टमध्ये दिसत आहेत अकायनेटिक. आता अकायनेटिक म्हणजे काय, तर त्या ठिकाणचे जे मसल्स आहेत त्या मसलची मुवमेंट पूर्ण थांबणे.
थांबले. बरं.
ती मुवमेंट पूर्ण का थांबते, तर त्या ठिकाणचं ब्लड फ्लो थांबतो. ब्लड फ्लो थांबल्यामुळे त्या ठिकाणचं ऑक्सिजन सप्लाय थांबतो, त्या ठिकाणचं न्यूट्रिशन थांबतं, त्या ठिकाणचं इलेक्ट्रिक इम्पल्सेस थांबतात.
बरोबर.
आणि म्हणून मग हा रुग्ण ढगे हेल्थकेअरमध्ये उपचारासाठी आला ह्या तिन्ही आजारांसाठी.
हो.
म्हणून मग आम्ही त्याला रिगर्जिटेशन जे होतं त्याचे उपचार सुरू केले, त्याचा LVEF जो कमी होता म्हणजे हार्ट फंक्शन जे कमी झालेलं होतं त्याचे उपचार सुरू केले.
हार्ट फंक्शन.
त्याचबरोबर ब्लॉकेजेस असल्यामुळे हृदयाचा रक्तपुरवठा कमी होता म्हणून आमची जी natural bypass therapy ही जी उपचार पद्धती आम्ही स्वतः विकसित केलेली आहे तेही उपचार ह्या रुग्णाला सुरू केले.
येस. हो. बरं.
आणि ॲज युज्युअल काही महिन्यानंतर रुग्णाचा त्रास कमी झाला.
अरे वा,
म्हणजे ढगे हेल्थकेअर आणि ढगे हेल्थकेअरमध्ये उपचारासाठी आलेले हे रुग्ण यांच्या बाबतीमध्ये ही गोष्ट अतिशय समाधानाची आहे की उपचार सुरू केल्यानंतर या रुग्णांना पहिल्यांदा बरं वाटायला लागतं, की जे मेडिकल सायन्सचं पहिलं गोल्ड स्टँडर्ड आहे <laughs> त्याप्रमाणे ह्या रुग्णाला बरं वाटलं.
बरं वाटतंय. करेक्ट. ॲब्सोल्युटली.
आणि साधारण 1-1.5-2 वर्षानंतर पुन्हा मी या रुग्णाचा 2D echo report केला. त्या रिपोर्टमध्ये ह्या ठिकाणी स्पष्ट आपण बघतोय, ढगे हेल्थकेअरच्या उपचारापूर्वी होतं सिव्हिअर मायट्रल रिगर्जिटेशन आणि आता आहे माइल्ड मायट्रल रिगर्जिटेशन, म्हणजे सिव्हिअर जो डिसीज होता तो आता माइल्ड झालेला आहे.
हो. अच्छा. पासून तो उलटा प्रवास. हां.
त्याचबरोबर सिव्हिअर पल्मोनरी आर्टरी हायपरटेन्शन होतं, आता या ठिकाणी नाही. त्याचबरोबर ह्या रुग्णाचं हार्ट फंक्शन जे 25% होतं ते आता आपण या ठिकाणी बघू शकतो ते 44 झालेलं आहे, म्हणजे डबल झालेलं आहे. त्याचबरोबर हृदयाचा जो भाग अकायनेटिक होता म्हणजे मसलची मुव्हमेंट जी पूर्ण थांबलेली होती, आता रिपोर्टमध्ये आहे माइल्ड हायपोकायनेसिया.
अकानेट थांबली होती.
माइल्ड हायपोकायनेसिया म्हणजे काय, तर त्या ठिकाणच्या मसलची मुव्हमेंट आता इम्प्रूव्ह झालेली आहे, फक्त त्याची पूर्ण इम्प्रूव्हमेंट अजून झालेली नाही, पण मसलची मुव्हमेंट सुरू झाली. याचा अर्थ त्या ठिकाणचा ब्लड फ्लो सुरू झाला, त्याचा ऑक्सिजन सप्लाय सुरू झाला, त्याचा न्यूट्रिशन सप्लाय सुरू झाला, त्या ठिकाणचे इलेक्ट्रिक इम्पल्सेस सुरू झाले.
येस. बरोबर.
म्हणजे हे सगळं चित्र आपल्याला ह्या उपचाराद्वारे आपल्याला बघायला मिळतं.
नक्कीच. आणि जसं आपण हे सगळे अनुभव सांगितल्यामुळे किंवा रुग्णांचे रिपोर्ट्सच आपण दाखवून दिल्यामुळे प्रेक्षकांना सुद्धा पटलं असेल नक्की की कशा प्रकारे आपण हे उपचार घेणं डेफिनेटली, कारण आपण ॲक्च्युली बरोबर.
बरोबर, हरकत नाही पटायला, कारण अशा शेकडो रुग्णांचे रिपोर्ट्स आज आपल्याकडे आहेत.
म्हणजे म्हणून आपण असं म्हणतोय की आज जर का फक्त हृदयाचे कुठलेही म्हणजे वॉलचे असतील, झडपांचे असतील, कुठल्याही प्रकारचे विकार झाले असतील फक्त, तर सर्जरीचा ऑप्शन एकच आहे असं गृहीत न धरता मला वाटतं ढगे हेल्थकेअरचे जे आपले आयुर्वेदिक उपचार आहेत ते जर का घेतले तर एकूणच मॉडर्न सायन्सच्या किंवा सायन्सच्या या मेडिकल सायन्सच्या दृष्टिकोनात ही सगळ्यात मोठी उपलब्धी किंवा अचिव्हमेंट असं म्हणायला हरकत नाही, कारण पेशंट्स नेहमी सर्जरी किंवा ऑपरेशन्सला घाबरत असतो, परंतु हे आयुर्वेदिक उपचार घेतले तर एक्झॅक्टली नक्की.
हो हो, आज हो, नक्कीच नक्कीच नक्कीच. हो, पेशंट घाबरत असेल तर ढगे हेल्थकेअर ह्या ठिकाणी आहे. <laughs>
तर डॉक्टर, याच अनुषंगाने इथे येऊन तुम्ही एवढं छान मार्गदर्शन आज केलं त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. या विषयासह talk time मध्ये आता आम्ही इथेच थांबतोय.